हे नपुसक की ते भोगवी तिन्ही लोक. ऐसे ऐसे काई मन हे नपुसक की ते भोगवी तिन्ही लोक. ऐसे ऐसे अलौकिक करणे इयेचे. हे भ्रमाचे महाद्वीप, हे व्याप्तीचे रूप विकार उमप इया केले. प्रकृतीबद्दल चाललंय. हे कामाची मांडवी, हे मोहवनीची माधवी, ये प्रसिद्धची दैवी माया हे नाम. हे वाङ्मयाची वाढी, हे साकारपणाची जोडी, प्रपंचाची धाडी अभंग हे. कळा येथुनी झालिया विद्या.
इयेच्या केलिया. इच्छा ज्ञान क्रिया वियाली हे. हे नादाची टाकसाळ, हे चमत्काराचे वेळाऊळ, किंबहुना सकळ खेळू इयेचा. हे उत्पत्ती प्रलयो होत, ते इयेचे सायंप्रात. हे असो अद्भुत मोहन हे. हे अद्वयाचे दुसरे, हे निस्संगाचे सोयरे, हे निराळेसी घरे नांदत असे. इये ते येतुलावरी सौभाग्य व्याप्तीची थोरी, म्हणोनी तया आवरी अनावराते. तयाच्या तव ठायी निपटूनी काहीची नाही, की तया आघवेही आपणची होय. तया स्वयंभाची संभूती, तया अमूर्ताची मूर्ती, आपण होय स्थिती ठावो तया. तया अनार्ताची आर्ती, तया पूर्णाची तृप्ती, तया अकुळाची जाती गोत होय. तया अचर्चाचे चिन्ह, तया अपाराचे मान, तया अमनस्काचे मन बुद्धीही होय. तया निराकाराचा आकारू, तया निर्व्यापाराचा व्यापारू, निरहंकाराचा अहंकारू होऊनी ठाके. तया अनामाचे नाम, तया अजाचे जन्म, आपण होय कर्म क्रिया तया. तया निर्गुणाचे गुण, तया अचरणाचे चरण, तया अश्रवणाचे श्रवण, अचक्षूचे चक्षू, अशी भूमिका सगळी प्रकृती घेते. तया भावातीताचे भाव, तया निरवयवाचे अवयव, किंबहुना होय सर्व पुरुषाचे हे. ऐसेनी या प्रकृती आपुलिया सर्व व्याप्ती, तया अविकारा ते विकृती माझी कीजे. तेथ पुरुषत्व जे असे ते ये ये प्रकृती दशे, चंद्रमा अवसे पडिला जैसा. विदळ बहु चोखा मीनलिया वाला एका, कसू होय पाचका जयापरी. का साधू ते गोंधळी संचरोनी सुये मैळी, नाना सुदिनाचा आभाळी दुर्दिनू कीजे. जेवी पय पशूच्या पोटी का वन्ही जैसा काष्ठी गुंडूनी घेतला पटी रत्नदीपू. राजा पराधीनू जाहला की सिंहू रोगे रुंधला, तैसा पुरुष प्रकृती आला स्वतेजा मुके. जागता नरू सहसा निद्रा पाडूनी जैसा, स्वप्नींचिया सोसा वशू कीजे. तैसे प्रकृती झालेपणे पुरुषा गुण भोगणे, उदास अंतरी गुणे.
आतुडे जेवी तैसे अजा नित्या होये अंगी जन्म मृत्यूचे घाये वाजती जै लाहे गुणसंगाते. परी ते ऐसे पंडुसुता तातले लोह पिटिता जेवी वन्हीसीची घाता बोलती तया. का आंदोळलिया उदक प्रतिभा होय अनेक ते नानात्व म्हणती लोक चंद्री जेवी. दर्पणाचिया जवळिका दुजेपण जैसे ये मुखा का कुंकुमे स्फटिका लोहितत्व ये तैसा गुण संगमे अजन्मा हा जन्मे पावतू ऐसा गमे एरवी नाही. अधमोत्तमा योनी यासी ऐसिया मानी जैसा संन्यासी होय स्वप्नी अंत्यजादी जाती. म्हणून केवळा पुरुषा नाही होणे भोगणे देखा येथ गुणसंगूची अशेखा लागी मूळ. एकटा पुरुष हरी हरी अचक्षु अचरणु अश्रोत्र देहरहित निराकार, तो काहीच करू शकत नाही. प्रकृती सगळं करते. अहंताजन्य अज्ञानामुळं चैतन्य अबोधाला येतं, त्याला जीव असं म्हणतात. तो जीव खरं म्हणजे व्यापक, सर्वव्यापी, सर्व साक्षी, सर्वज्ञ, पण अहंताजन्य भावामुळं संकुचित झालेला आहे. त्याला इथून उठून टिळक रोडवर काय चाललेलं आहे ते जर पाहायचं असेल, सर्वव्यापी खरा, पण प्रकृतीचा आश्रय घेतल्याशिवाय जाता येत नाही. पाय त्याला चालत नाहीतील आणि मग पाहिल टिळक रोडवर काय चाललेलं आहे. अशा रीतीने प्रकृती आणि पुरुष हा जो विभाग आहे तो विभाग जीवाला स्वस्वरूपाचा अबोध असल्यामुळं आपोआप निर्माण झाला. एवढंच नव्हे तर अज्ञानजन्य जीवाला ज्ञान प्राप्त होण्यासाठी देखील प्रकृतीची गरज भासते. ध्यानाला बसते प्रकृती, हातपाय जखडून कोण बसलेलं असतं? प्रकृती बसलेली असते. मुक्त व्हायचं असतं जीवाला, पण देहाचा आश्रय घेतल्याखेरीज, देहाची मदत घेतल्याखेरीज जो मुळातच मुक्त आहे तो मी मुक्त या बोधावर येऊ देखील शकत नाही. इतका तो प्रकृतीत अडकलेला असतो.
ईश्वरे मोठे सूत्र केले, मनुष्य मात्र गुंतोनी राहिले, असं समर्थांनी म्हटले. हा जणू एक खेळ आहे. समुद्राच्या पाण्याची वाफ व्हावी, आकाशामध्ये जमा व्हावी, वायूनी तिला ढकलत ढकलत दूर न्यावं, मग कुठंतरी थंडाव्यामुळं त्याचा पर्जन्य व्हावा, भूमीवर ती पडावी. समुद्राचंच पाणी पण भूमीवर येऊन पडतं. नद्या, नाले, ओहळ सगळे व्हायला सुरुवात होते. काही पाणी पाताळात जातं, भूमीच्या अंतर्गत जातं आणि तिथं वर्षानुवर्ष पडून असतं, त्याला काही फरक पडत नाही. समुद्राचं पाणी काही शेती करता उपयोगाला यावं, अन्नधान्य पिकावं. अन्नामध्ये देखील, भातामध्ये जसं तांदुळामध्ये 80% पाण्याचाच भाग आहे, 80-85% पाण्याचा भाग आहे, जलतत्व आहे. गुडघा गुडघा पाण्यामध्ये भात उभा राहिला पाहिजे तर भात चांगला येतो. हे सगळं पाणीच आहे. मनुष्याने खावं, त्याचं रक्तात रूपांतर व्हावं, द्रव आहे, पाणी आहे. त्याचा काही भाग पर्जन्याचा नदीला जाऊन मिळावा, नदी सागराला जाऊन मिळावी. पाणी अत्यंत निर्भयतेने सर्वत्र संचार करतं. काहीही होवो, त्याचं पाणी पण हे काही जात नाही. काहीही होवो, समुद्राची वाफ होवो, ढग इकडचे तिकडं जावत, त्याचं पाणी पण काही केल्या जात नाही. पण स्थित्यंतर मात्र पुष्कळ दिसतात. कुठं कुठं जमिनीच्या खाली 200-200 वर्ष टिकून राहो, त्याला काही फरक पडत नाही. दैवगत्या कधीतरी तिथून ते बाहेर येवो. आपण म्हणतो ना, फार सुंदर पाणी लागलं, बोर खणली, तिथलं पाणी बाहेर आलं, पाण्याला काही फरक पडत नाही. निश्चिंत, निवांत, निर्भय, स्वतःमध्येच तृप्त, असं ते जसंच्या तसं असतं. तसा खरं म्हणजे परमात्मा जीवदशेला आल्यासारखा दिसतो.
आणि नदीच्या योगाने जेव्हा समुद्राला जाऊन मिळतो तेव्हा आपल्या स्वरूपाला प्राप्त झाला असा भाव त्याला येतो. निसर्ग बेफिकीर आहे, त्याच्या जडण्याबद्दल, घडण्याबद्दल, मोडण्याबद्दल त्याला काही नाही. एक झाड उभं राहतं, जमिनीतून सगळं घेऊन उभं राहतं, उद्या मोडलं तरी देखील जमिनीत मिसळून जातं, त्याला कसलं भय नाही. पदार्थही तसा अविनाशीच आहे आणि जीवही अविनाशीच आहे. याच्यामध्ये भीती वाटते ती खरं म्हणजे जीवाला वाटते. देहामध्ये जी भीती वाटते ती जीवाला वाटते. मृत्यूची भीती जीवाला वाटते, देहाला नाही. देहाला काही जड असल्यामुळं देहाला भीतीचा प्रश्न येत नाही. तिथं जी संवेदना आहे जीवाच्या योगाने आलेली, त्यामुळे तो भयाला प्राप्त होतो. देहाला भूक नाही, पण चेतनेच्या योगाने जी संवेदना आहे त्यामुळं त्याला तो भुकेला प्राप्त होतो, तहानेला प्राप्त होतो. जर देहाचाही विसर पडला आणि ज्याच्या योगाने तहान भूक जाणवते तो आपल्या स्वरूपामध्ये जर रमला तर दिक, काल, स्थल या सगळ्याच भान नाहीस होऊन जातं, बंधनच राहत नाही, असं होतं. अशी मजा आहे. चला मंडळी, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. काही मन.
ज्ञानदेवे समाधी घेतली. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. संजीवन झाली ख्याती त्याची, संजीवन झाली ख्याती त्याची. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. एक हस्त दिला पांडुरंगा हाती, एक हस्त दिला पांडुरंगा हाती. दुजया निवृत्ती गुरुधरी, दुजया निवृत्ती गुरुधरी. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. समाधी विवरी जाऊनी बैसला, समाधी विवरी जाऊनी बैसला. सामोरी ठेविला नवमाध्याय, नवमाध्याय. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. गुरुने विवरी चिरा ठेविलासे, गुरुने विवरी चिरा ठेविलासे. शोक दाटलासे त्रिभुवनी, शोक दाटलासे त्रिभुवनी. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. मकरंद म्हणे सांगे नामदेव, मकरंद म्हणे सांगे नामदेव. झाला ज्ञानदेव समाधिस्थ, झाला ज्ञानदेव समाधिस्थ. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. संजीवन झाली ख्याती त्याची, संजीवन झाली ख्याती त्याची. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. ज्ञानदेव म्हणा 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 ज्ञानदेव म्हणा. उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव. उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव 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 ज्ञानदेव. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम. परमपूजनीय स्वामीजी सकाळी 9:15 वाजता नेहमीप्रमाणे ज्या साधकांना भेटीसाठी भेटायचं आहे अशा साधकांसाठी अनुग्रहाच्या खोलीमध्ये सकाळी 9:15 वाजता आज येणार आहेत. निवेदनं संपली. आपण सर्वांनी स्वामीजींना मनोमन नमस्कार करूया.